आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी पाहणार आहोत आणि त्यानंतर पाहणार आहोत बातम्या ब्रेकिंग 100 मधून. चीनमधनं महत्त्वाची बातमी आहे. HMPV म्हणजेच ह्युमन मेटा न्यूमो व्हायरस हा विषाणू अत्यंत वेगानं चीनमध्ये पसरतोय. अनेक राज्यांमध्ये वाढत्या प्रादुर्भावामुळे आणीबाणी जाहीर करण्यात आली आहे. हा विषाणू कोरोनापेक्षाही अधिक धोकादायक असल्याचं तज्ज्ञ सांगतायत. चीनमधील अनेक भागांमध्ये परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. नागरिक मास्क वापरण्यास सुरुवात झाली आहे. विशेषतः वृद्ध आणि लहान मुलांमध्ये संसर्गाची तीव्रता ही अधिक दिसतीये. रुग्णालयांमध्ये रुग्णसंख्या ही झपाट्यानं वाढतीये. तर बाल वॉर्डमध्ये विशेषतः प्रचंड प्रमाणात रुग्ण वाढलेले पाहायला मिळत आहेत. रुग्णालयांबाहेरही लांबच लांब रांगा लागलेल्या दिसत आहेत. लहान मुलांना सगळ्यात जास्त प्रादुर्भाव होत असल्याची माहिती सध्या समोर येते आणि खबरदारीच्या सूचना यावेळेला घेण्यात आलेल्या आहेत. तर सध्या चीनमध्ये हाहाकार माजलेला आहे. कोरोनापेक्षाही भयंकर स्वरूपाचा हा विषाणू असल्याची माहिती समोर येते आणि चीनच्या अनेक भागात आणि खास करून उत्तर भागात HMPV विषाणूचा मोठा प्रसार झालाय असं कळतंय. तर ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात नेमका चीनची बातमी ही काय आहे. चीनमध्ये सध्या प्रचंड थंडी पडलेली आहे. थंडीमुळे विषाणूंचा प्रसार अतिशय वेगानं झालाय. चीनमध्ये सध्या HMPV व्हायरसचं संकटही वाढलंय. तर HMPV म्हणजेच ह्युमन मेटापेन्युमोवा व्हायरस असा त्याचा अर्थ होतो. या व्हायरसमध्ये इन्फ्लुएन्झा ए, मायकोप्लाझ्मा न्यूमोनिया, कोविडचाही समावेश आहे. या व्हायरसमुळे हॉस्पिटल्स रुग्णांनी अक्षरशः भरून गेलेत. तसं व्हिडिओही चीनमधनं सध्या समोर येत आहेत. स्मशानांमध्ये सुद्धा मोठी गर्दी झाल्याचे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत. त्यामुळे कोरोनापेक्षा सुद्धा भयंकर स्थिती ही सध्या या व्हायरसमुळे निर्माण झाल्याचं सांगितलं जात आहे. तर चीनमधल्या नव्या महामारीची लक्षणं काय आहेत? त्यात अशक्तपणा, श्वास घ्यायला त्रास होणं, खोकला, ताप आणि सर्दी ही लक्षणं प्रामुख्यानं पाहायला मिळत आहेत, ज्याच्यात कोविडचाही समावेश आहे आणि त्या व्यतिरिक्त दोन आणखीन व्हायरसेस त्यात आहेत. नव्या विषाणूचा सगळ्यात जास्त धोका कोणाला आहे? तर लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक आणि गरोदर महिलांना याचा सगळ्यात जास्त धोका आहे.